24 लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात गेल्या 2 महिन्यापासून भरपूर राजकीय चर्चा सुरू आहेत. आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमच्या सर्वांनी निर्णय घेतला होता की माननीय डॉक्टर आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालती एक संघपणे आपण जिल्हा काँग्रेस आतापर्यंत गेल्या 2 वर्षाच्या काळात चालवतो आणि त्या पद्धतीनंच पुढचे सगळे वाटचाल व्हावी. त्यांच्या मार्गदर्शनाखालती लोकसभेची उमेदवारी ही काँग्रेस पक्षालाच घ्यायची हा निर्णय आम्ही सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून, जनतेशी चर्चा करून घेतला आणि त्यांना पूर्ण जबाबदारी विश्वजित कदमांना आम्ही दिली की आपण मुंबई, दिल्ली या प्रत्येक स्तरापर्यंत ह्या उमेदवारीसाठी आपण प्रयत्नशील राहावं. सर्वांच्या मताची, विनंतीची विचार करून विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकच उमेदवार माझ्या रूपानं काँग्रेस पक्षाने शिफारस करून दिल्लीला पाठवला. CECच्या कमिटीमध्ये सुद्धा विशाल पाटील हे एकच नाव करून त्या ठिकाणी निर्णय झाला. जागा वाटपाचा तिढा हा थोडा अनपेक्षितरित्या ह्या ठिकाणी मध्येच आला. आम्हाला कुणालाही ह्या पद्धतीची अपेक्षा नव्हती, मात्र हे हा जे घडले ते घडते, तरीसुद्धा कुणी का जागा मागितली, कशी मागितली ह्या कुठल्याही वादात न पडता एक संयम आमच्या सर्व जिल्हा नेत्यांनी पाळला. आमदार विक्रमदादा असतील, जयश्रीताई वहिनी असतील, आमचे जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही कुणीही, मी सुद्धा कुठलंही वक्तव्य केलं नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून सांगलीविषयी प्रसार माध्यमांमधनं खूप मोठी चर्चा होताना दिसून आलेली आहे. खासदार संजय राऊत साहेब ह्यांच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्याच मनात, कारण आम्ही सर्व सुद्धा भाजप विरोधी विचाराचे आहोत, काँग्रेसच्या पुरोगामी विचाराचे लोक आहोत. त्यामुळे जेव्हा संजय राऊत साहेब माध्यमांपुढे येतात आणि ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी कुठेतरी आमच्यात सुद्धा भाजपच्या विरोधी बोलणारा एक चांगला माणूस आहे, त्यांच्याकडे पाहून खूप मोठी ऊर्जा येते. महाराष्ट्रात वसंतदादांच्या काळापासून मुंबईत मराठी माणसं भरपूर आहेत आणि त्या मराठी माणसांना मुंबईत आवाज नाही आणि तो आवाज निर्माण झाला पाहिजे ह्या हेतूनं वसंतदादांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्रीच्या काळाच्या आधी सुद्धा शिवसेना हीच मराठी माणसांचा आवाज होऊ शकेल हा प्रयत्न समजून त्यांनी शिवसेनेला त्या काळात त्यांचेही बाळासाहेब ठाकरेंचे साहेबांचे खूप चांगले संबंध होते, स्नेह होते आणि त्यातनं ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली. निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा, मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे. मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला, तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे. खासदार साहेबांनी आमच्या नेते विश्वजित कदम साहेब यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांच्याबद्दल काहीतरी बोलणी केली आणि आजपर्यंत आम्ही थांबलेलो. आजपर्यंत विश्वजित कदम जे माध्यमांपुढे बोलत होते, जी सांगलीच्या जागेबद्दल भावना मांडत होते, ती काय भावना त्यांची एकट्याची वैयक्तिक नव्हती, ती माझी, दादांची, वहिनींची, बाबांची, ती सांगली काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, ती सांगलीच्या प्रत्येक जनतेचा आवाज म्हणणं हे विश्वजित कदम मांडत होते. आणि अशी मागणी करत असताना त्यांच्यावर काहीतरी संशय निर्माण करून बोलणं, त्यांच्या विरोधात बोलणं हे युती धर्माला शोभेचं आहे असं मला वाटत नाही. विश्वजित कदमांनी कुठल्या तरी पक्षात जाणार आहेत, फुटणार आहेत अशी त्यांच्याबद्दल कुणीतरी बोलणं आपल्याच पक्षाचं, आज विश्वजित कदम आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्या स्टार कॅम्पेनर, स्टार प्रचारक आहेत. गेल्या 3 दिवसापासून विदर्भात काँग्रेसच्या आणि इतर आघाडीच्या मित्रपक्षांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ते सुद्धा गावीगावी आज फिरतात, त्या ठिकाणी ह्या आघाडीला निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात. अशा व्यक्तीबद्दल आपल्याच आघाडीच्या एका व्यक्तीने बोलावं आणि आपल्याच कार्यकर्त्याच्या नेत्याचं विटंबना किंबहुना त्यांना कुठेतरी कमीपणा लोकांपुढे घ्यावा लागेल. त्यांनी प्रचार कुठे काँग्रेसचा करत असताना, शिवसेनेचा करत असताना, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाचा करत असताना त्यांना कुठलं त्याचा आवाज कमी होईल अशी वल्गना करणं अत्यंत दुर्दैवी आहे. मी पुन्हा सांगतो, अत्यंत आदर शिवसेना पक्षाचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, पूर्ण त्यांच्या कुटुंबियांचा, संजय राऊत साहेबांचा आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे. पण ही जी घडली गोष्ट ती पूर्ण अनपेक्षित होती. ते असं का बोलले, एवढं त्यांनी हे का मनावर लावून घेतलं? हा सांगलीचा विषय हा तुमच्या बंद खोलीत चालला पाहिजे होता, तो बाहेर आला म्हणून विश्वजित कदमांनी त्याला उलट उत्तर दिलं की ही जागा आमची आहे. कुठेही वैयक्तिक पातळीवर आमच्याकडून प्रयत्न झाले नाहीत हा मुद्दा नेण्यासाठी. मात्र रोज रोज हा मुद्दा खूप ताणला गेला. ही उमेदवारी कदाचित उद्या मुहूर्तावर जाहीर होईल, ते आमच्या बाजूनेच होईल असा आम्हाला विश्वास आहे. विश्वजित कदम त्यासाठी प्रयत्न अजूनही करतायत असा आम्हाला विश्वास आहे. आता हा निर्णय व्हायच्या आधी सांगलीत यायचं कारण काय? उद्या संयुक्त पत्रकार परिषद महाविकास आघाडीची होणार आहे असं आपल्या सगळ्यांकडनं मला कळतंय आणि म्हणून एवढे दिवस थांबलाय आणि एक दिवस थांबूया, पुढे बघूया काय होतं, मग निर्णय घेऊया.
शिवसेनेने एवढा एवढा
आहे देशात राऊत साहेबांची मागणी आहे की त्यांनी बाहेर येऊन भाषणं करावी, त्यातले 2-3 दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाही आहे. तरी किंबहुना त्यांनी आता येऊन गेले 2-3 दिवस, त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे, त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे, सांगलीच्या जनतेला काय पाहिजे, सांगली कुणाची हे आम्ही नेहमी म्हणतोच, पण ते आहे कुणाची हे उत्तर कदाचित त्यांना जनतेने दिलं असेल आणि म्हणून त्यांच्या हट्टात बदल झाला असेल, त्यांचं मन परिवर्तन झालं असेल अशी मी अपेक्षा करतो आणि उद्या लागणाऱ्या निकालानंतरच पुढच्या गोष्टीवर आपण चर्चा करू. हेच सांगतो, काँग्रेसच्या ताकदीवर जागा मागायची असेल असं आम्हाला वाटते, त्यामुळे आम्ही त्यात काय खोलात जाणार नाही. ह्याच्या मागे कोण आहे, का षडयंत्र आहे का नाही आहे, हे निकाल लागल्यावर पुन्हा अभ्यास करायचा. आज संयुक्तपणे जायचं आहे, सगळ्यांना घेऊन सोबत जायचं आहे. भाजपचा पाडाव करणं हा महत्वाचा मुद्दा आहे. राऊत साहेबांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामुळे कुठेतरी तो भरकटलेला विषय असेल तर तो पुन्हा आणायचा आहे की हा विषय भाजप पराभूत करणं ह्याच्यापुरतं मर्यादित पाहिजे. आपल्या अंतर्गत हेवी दावे त्यांनी विसरावे, हा पर्सनल इगो कुणी करून घेऊ नये. आम्ही सगळे लढतोय हे ह्या ठिकाणी भाजपला पराभूत करण्यासाठी लढतोय.
पृथ्वीराज चव्हाण,
तर हे बघा, आता सांगलीत गेल्या 5 वर्षापासून भाजप आणि भाजपचे खासदार किती अपयशी आहेत, किती स्वार्थी आहेत, लोकांसाठी कामात ते किती कमी पडलेले आहेत हे दाखवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. जनतेपुढे हा मुद्दा नेण्याचा, इतर मतदारसंघात काय झालं आम्हाला माहित नाही, पण ह्या सांगली मतदारसंघात भाजप किती अपयशी आहे हे दाखवण्यात काँग्रेस पक्षाला यश आलेलं आहे आणि म्हणून ह्या ठिकाणी भाजपचा पराभव 100% निश्चित आहे हे आम्ही दाखवून दिलं आहे. ह्या परिस्थितीत आघाडीत शिवसेनाच काय, आमच्या आघाडीत असलेल्या इतर पक्षांना सुद्धा वाटणं स्वाभाविक आहे की एवढं चांगलं रान काँग्रेसने पेटवलंय, त्या पेटवलेल्या रानात आपण सुद्धा आपला उमेदवार निवडून आणावा प्रयत्न करणार काही चुकीचं नाही आहे. तर त्यांनी मागणी केली, आम्ही काही चूक समजत नाही. डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढतायत. आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला परस्पर जाणार नाही, काही प्रयत्न करणार नाही, त्याची गरज नाही. ही पूर्ण जबाबदारी ही विश्वजित कदमांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ह्यात ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही.
जर का आपल्याला काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, शिवसेनेनेच तसं ठेवलं तर आपण काय बंडखोर करणार का, लढणार काय करणार?
तर कसं आहे, आपण खूप हायपोथेटिकल जर तरचे विचार करतो, आम्ही खूप पॉझिटिव्ह विचाराचे म्हणजे सकारात्मक विचाराचे लोक आहे.
त्याला परत जाऊन भेटायचं.
आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतले, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
नाही, या सगळ्याच्या मागे काही षडयंत्र आहे का? एकूण जी चर्चा सुरू झाली.
नाही, पुन्हा मी सांगतो, तेव्हा षडयंत्र आहे का नाही ह्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची आणि ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा भर जास्त नव्हतो. मी आधी सांगितलं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही पूर्ण पॉवर ऑफ अटर्नी डॉक्टर विश्वजित कदमांना दिली होती. त्या ठिकाणी काय झालं, काय घडलं ह्याची आम्हाला कल्पना नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं मी आज टाळेन. बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मोठ्या प्रमाणात सहानुभूती असणारा वर्ग आहे, त्यांच्यावर खूप सहानुभूती आहे. त्याचं प्रमुख कारण की वसंतदादांचे आणि त्यांचे असलेले संबंध, आणि त्यामुळे ती सहानुभूती ठाकरे कुटुंबियांची वसंतदादा कुटुंबियाशी निगडीत आहे. आणि म्हणून मी विनंती करेन की आपल्या कुठल्या ते वक्तव्यामुळे ह्या ठिकाणी आदर असलेल्या ठाकरे कुटुंबियांबद्दल सांगलीच्या जनतेत असलेली सहानुभूती कमी होऊ नये असेच वक्तव्य ह्या पुढच्या काळात शिवसेनेच्या नेत्यांनी करावेत आणि पुढचा विचार भाजप विरोधी विचार, ह्याच्या पुढचं विकासाचा विचार, एवढा पुढचं राजकारण करावं.
नाही, एकेकाळी वसंतदादा सांगलीचे वसंत.
ही खंत आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप मनात आदर आहे, पुढे राहणार. त्यांची गरज आज ह्या महाविकास आघाडीला आहे. राऊत साहेबांची गरज आहे, विश्वजित कदमांची गरज आहे, ही त्यांनी समजावी. जशी त्यांची गरज महाविकास आघाडीला आहे भाजपचा पराभव करण्यासाठी, त्यांचा आवाज महत्वाचा आहे. त्यांचा आवाज आज त्यांनी सुद्धा भाजपच्या ह्या यंत्रणेच्या विरोधात लढा दिलाय, त्यांना त्या त्रास झाला राऊत साहेबांना, आणि त्या त्रास सहन करून सुद्धा ते आज त्यांचा मुद्दा मांडतात. त्याच पद्धतीनं डॉक्टर विश्वजित कदमांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या भाजपच्या सरकारने त्रास दिलेला आहे आणि ते सुद्धा आजही दटून लढतात आणि त्यामुळे त्यांची सुद्धा आपण मान ठेवायची जबाबदारी ठेवली पाहिजे. झालेली असेल चूक त्यांनी सुधारावी आणि पुढे आपण सगळ्यांनी कामाला लागावं.
अशोक
नाही, तेच म्हटलो की अशोक चव्हाण साहेब कुठल्या बैठकीत होते नव्हते, त्यांनी काय बोलले काय नाही बोलले ही कल्पना आमच्याकडे असणं शक्य नाही, कारण आम्ही विश्वजित कदमांच्या वरच सोपवलेलं, ते तिथं दिल्लीत जाऊन बोलत होते, मुंबईत बोलत होते, आम्हाला जे सोबत घेऊनही जायचे, पण आत काय चर्चा झालं हे कळण्यात पण माहिती आमच्यापर्यंत पोचलेली नाही. त्यामुळे त्याच्यावर ज्यावेळी कळेल त्यावेळी त्याच्यावर बोलू.
विश्वजित कदम यांच्याबरोबरच तुम्हीच जर त्याच वेळी जर आक्रमक झाला असता तर आज चित्र वेगळं झालं असतं. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट विश्वजित कदम.
असं काय सांगायची गरज नाही ना. हे बघा, एक संघ लढणं हीच आक्रमकता असते. आणि मी काय ते वेगळा प्रयत्न करायचा, पृथ्वीराज पाटलाने वेगळाच प्रयत्न करायचा, विक्रमदादाने कुणाला वेगळीकडे जायचं, वहिनीने तिसरीकडे जायचं. ह्यापेक्षा काँग्रेस एकसंघ आहे. पूर्वी काय जरी झालं असेल तर आज एकसंघ आहे, एकसंघ लढते हीच ताकद आहे. आणि ती जनतेत तर तुम्हाला जी आज सहानुभूती दिसते ही ह्या एकीची आहे. आणि त्यामुळे मला वाटत नाही की वेगळं काय केलं म्हणून.
संजय राऊत इथे
मी सांगलीचा आहे, मी सांगलीचा आहे, माझ्या कुटुंब सांगलीचा आहे, आम्ही सगळे सांगलीचा आहोत. ह्या सांगलीची परंपरा वेगळी आहे. आपली सुसंस्कृत सांगली आहे. आपल्या सांगलीला पूर्वीपासून नेतृत्व हे संयमीच मिळालेलं आहे, असंच नेतृत्व सांगलीने स्वीकारलेलं आहे. मुंबईत काय जे चालते, मुंबईत कसं बोलून चालते ते कदाचित सांगली स्वीकारत नाही, हे पूर्वी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही सुसंस्कृत सांगलीचे असल्यामुळे आम्ही संयम पाळणं हे स्वाभाविक आहे. श्रद्धा आणि सबुरी ह्या निकषावर आमचं कामकाज चालू आहे.
पण श्रद्धा विरोधी विरोधी
चांगला निर्णय होईल की त्यांनी 7 दिवसापूर्वी त्यांच्या पक्षात नसलेल्या व्यक्तीला पक्षात प्रवेश करून त्याच्यासाठी एवढा रान पेटवलं. का पेटवलं, त्याच्या मागे काय कारण आहे हे तुम्ही प्रश्न विचारता, मला माहीत असते तर मी उत्तर दिलं असतं. भाजपकडे जाता जाता वंचित मार्फत शिवसेनेत प्रवेश केलेल्या व्यक्तीसाठी ते एवढं लढतात. मला वाटते त्याच पद्धतीनं आत्तापर्यंत तरी वसंतदादा घरासाठी आम्ही प्रामाणिक काँग्रेस पक्षावर राहिलेलो आहे, एवढे वर्षांच्यावर राहिलेलो आणि आजही राहतो. कुठल्याही प्रलोभनांना, कुठल्याही सत्तेच्या हौसापोटी आम्ही कुठे गेलेलो नाही. म्हणून आमचा काँग्रेसमध्ये अजूनही मान शिल्लक असेल असं आम्हाला वाटते. ते दिसेल एका दोन दिवसात.
जागा वाटपात काँग्रेस
जो तो पक्षाचा कवच अंगावर घालून पुढे लढायला यायचं म्हणतात त्यांनी तो कवच बाजूला सरकावा, मीही सरकवतो आणि खरी पैलवानकीची कुस्ती ही समोर समोर होऊ दे, ही तयारी आम्ही दाखवतो. पण ते जे करणार नाही, कुणाच्या तरी आड बसून कुठल्या तरी फेक अजेंडा, फसवणूक, जातीवाद, धर्मात लढाई करून, वाद करून असल्या मुद्द्यांवर निवडणूक लढवायला पुढे येत असताना त्यांनी असल्या चर्चा करू नयेत. त्यांची धाडस असेल तर बोलावं, नाहीतर तो विषय आपण बाजूला ठेवू.
ठाकरे गटाचे शिवसेना
हा विषय निकाली लागेल की ते जाहीर होईल एखाद्या वेळेस काँग्रेसला जागा सुटली का शिवसेनेला, त्यानंतर काय पुढे घ्यायचं करूया आणि त्यात काय मागे कोण होतं, कुणाशी होतं, कुणाचा प्रयत्न होते की माहित नाही. आमची चर्चा ही आमच्या नेते विश्वजित कदमांबरोबर होती. विश्वजित कदमांच्या परस्पर आम्ही कुणाशी बोललेलो नाही.
जयंत पाटलांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? जयंत पाटील इथले नेते आहेत आणि ते
हे बघा, जयंत पाटील साहेब हे राष्ट्रवादीचे नेते आहेत. ही जागा मागायची काँग्रेस पक्षाकडे होती, त्यामुळे त्यांनी कदाचित त्यांना ही जागा पाहिजे असेल तर त्यांनी काय मागू नये, शिवसेनेला पाहिजे त्यांनी काय मागू नये, मी म्हणतो आणि घटक पक्षाने काय मागू नये, जागा देऊ दे चांगली करून ठेवली.
नाही नाही जयंत पाटील हे तुमच्या बैठकीत त्या महाविकास आघाडीच्या बैठकीत असताना दिल्लीत गेल्या जिल्ह्याची परिस्थिती
तुमची चर्चा राष्ट्रवादीशी झाली आहे.
मी तो मागच्या म्हणलं त्या बंद खोलीत काय चर्चा झाली हे आम्हाला कळलेलं नाही. ज्या वेळेला कळेल त्यावेळी मी निश्चित भाष्य करून मी कुठली गोष्ट मागे ठेवत नाही. ज्यावेळी मला कळेल त्यावेळी मी खुलं खुलं बोलेन. आज मला कळलेलं नाही.
आता चर्चा अशी आहे की विशाल पाटील यांना जयंत पाटलांची गरज नाहीये. विशाल पाटील हे जयंत पाटलांशी चर्चा करतात का, केली आहे का, काय झालंय नेमकं बोलणं?
हे बघा, विशाल पाटलांचा पूर्ण विश्वास हा त्यांच्या पक्षावर आहे, हा काँग्रेस पक्षावर आहे. आणि ज्या वेळेला काँग्रेस पक्षात तिकीट मागतो ते आम्ही गृहीत धरतो की पुन्हा इतर आघाडीचे लोक आपल्याबरोबर यायची आणायची जबाबदारी पक्षाची आहे. त्यामुळे मी काय कुणाची गरज आहे नाही असं म्हणणार नाही. मला जनता म्हणून कमी पडलं का जास्त ते सांगता येतं, मी पुन्हा एकदा सांगतो, हो ह्या ठिकाणी काँग्रेसलाच ताकद दिली पाहिजे ह्या मतावर आम्ही सर्व ठाम आहोत. आणि विश्वजित कदमांनी त्यासाठी चांगले प्रयत्न केलेले हे लोकांनी बघितलेले आहेत. ते प्रेस पुढे येत होते त्या कारणासाठीच येत होते की दाखवण्यासाठी. त्यामुळे जनतेचा आवाज त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवायचा, माध्यमांपुढे पोहोचवायचं काम त्यांनी विश्वजित कदमांनी केलं.
त्यांनी हातकणंगलेच्या जागेचा आग्रह केला.
असं आहे, एकदा हातकणंगलेचा तुमचा जर चिन्हाचा विषय संपला असेल,
पश्चिम महाराष्ट्रात त्यांना जागा नव्हती असं त्यांचं लॉजिक होतं.
नाही, कोणतं
हातकणंगलेचा चिन्हाचा विषय जर संपला असेल, मशाल चिन्हाचा, तर मग पुन्हा सांगलीसाठी आग्रहामागची भूमिका काय?
मी ती कळलेली नाही आम्हाला. ती कळेल तर मी तेच म्हणलो, जेव्हा मला कळेल की ह्याच्या मागे नेमका आग्रह काय होता त्यावेळी मी तो लपून ठेवणार नाही, मी तो खुला खुला बोलणार. तो अजून मला पूर्णपणे कळलेला नाही की वाद हा फक्त पश्चिम महाराष्ट्रात आम्हाला जागा पाहिजे, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या परिसरातच जागा पाहिजे होती हा होता का कोल्हापूरच्या बदल्यात आम्हाला एक कुठली तरी जागा पाहिजेच हवीच तर होता, पण हवेच होती तर ती सांगलीच का निवडली, सातारा का मागित नाही? सातारा पुरुषोत्तम जाधव त्यांचे उमेदवार एवढे वर्ष लढत होते, त्यांच्यावर उमेदवारी होता, तीच का मागित नाही? सोलापूर का मागित नाही? सोलापूर काँग्रेसकडे होती, सोलापूर ही पडली होती. महाराष्ट्रात सांगली हा असा मतदारसंघ आहे जो 16 वेळा काँग्रेस जिंकलेली आहे. हा महाराष्ट्रातल्या सगळ्यात सक्सेसफुल काँग्रेसची सीट आहे. 16 वेळा ही आणि नंदुरबार या दोनच जागा अशा आहेत ज्या 16 वेळा, 17 लोकसभा झालेत, निवडणुका जादा झाल्या असतील पण 16 वेळा जिंकलेली सांगलीची सीट आहे. भारतात सुद्धा अशा 2-4 जागा निघतील ज्या 16 वेळा काँग्रेसची जिंकलेल्या आहेत. ही जागा त्यांनी का मागावी? त्यांनी सोलापूर मागावे. गेले 7 टर्मपैकी 5 वेळा ती सीट पडली होती, सोलापूर का मागितलं नाही? पुन्हा 5 वेळा पडली होती, पुन्हा का मागितलं नाही? सातारा का मागितलं नाही? त्यांचं संघटन तर जास्त आहे, का मागितलं नाही? हा उत्तर मला कळलं असतं तर मी आज बोललो असतो. शंका येते मात्र उत्तर नाही.
बंद खोलीतला शिवसेनेचा.
तर जनतेच्या प्रेमावर विश्वास आहे, कुणी काही करू दे, म्हणते ना ज्याला देवाची साथ आहे, देव तारी त्याला कोण मारी. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे आमच्या कर्तृत्वावर, आमच्या जनतेच्या प्रेमावर. आणि असं झाला आहे का नाही प्रयत्न माहीत नाही, सांगता येत नाही, असेल तर त्याला आम्ही करून उरू, हा मला विश्वास आहे.
नितेश राणेंनी.